सीना नदी आणि भीमा नदीला पूर आला आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांचे हाल होत आहेत. सीना आणि भीमा नदीमध्ये किती विसर्ग सुरू आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सीना नदीमध्ये येणाऱ्या विसर्गात घट झाली आहे. दुपारी 3 वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना कोळेगाव धरणामधून 68,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. 3 वाजेच्या आधी हा विसर्ग 89,400 इतका होता. आता यात घट झाली आहे. चांदणी नदीमधून 4,790 क्युसेक, खासापुरीमधून 4,838 क्युसेक, भोगावती नदीमधून 15,450 क्युसेकचा विसर्ग कायम आहे. चांदणी, सीना कोळेगाव, खासापुरी आणि भोगावती या चारही धरणांचा मिळून सीना नदीत 93,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे भीमा नदीमध्ये उजनी धरणामधून 1,25,000 क्युसेकचा विसर्ग सोडला जात आहे.